आई आई म्हणजे निस्वार्थ प्रेमाचं प्रतीक. पण जेव्हा तिचा शेवट येतो आणि आठ मुलींपैकी एकही पुढे येत नाही, तेव्हा त्या नात्याचा अर्थच हरवतो. ही आहे एका वृद्ध आईची खऱ्या आयुष्यातील हृदयद्रावक सत्यकथा, जिच्या शेवटच्या प्रवासात तिच्या पोटच्या मुलींपैकी एकही मुलगी तिच्यासोबत नव्हती. एका सेवाभावी संस्थेने तिला दिला होता आधार, केली होती सेवा आणि आणि त्यांनीच केलं होतं शेवटी त्या मातेचा अंतिम संस्कार. ही गोष्ट तुमचं मन हलवून जाईल. आई या शब्दाला समर्पित ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जर तुम्हाला कथा आवडली तर चॅनेलला नक्की Subscribe करा. आठ मुलींच्या समोरून आईची मयत गेली, एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला पुढे आली नाही. आईच्या दुधाचे सुद्धा उपकार त्यांनी ठेवले नाही. दोन तीन वर्षापासून वृद्धाश्रमात राहत असलेल्या आजीचे वृद्धापकाळाने निधन झाले. आजीला आठ मुली होत्या. वडिलांचं निधन झाल्यानंतर या आईला कोण सांभाळणार यावरून त्या मुलांमध्ये, त्यांच्या मुलींमध्ये वाद निर्माण झाले. वडिलांची इस्टेट मात्र सर्वांनी ओरबाडून खाल्ली. नऊ दहा एकर जमीन हडप केली, पैसा अडका सर्व संपवला, पण आईला सांभाळायला कोणी तयार नव्हते. वडवळ येथे राहणाऱ्या एका मुलीने आजीचा बऱ्याच दिवस सांभाळ केला असं आजी मला सांगायच्या. मग इस्टेट वाटाघाटीमध्ये ज्याने जास्त इस्टेट खाल्ली त्याने आईचा सांभाळ करायचा असं म्हणत आठ मुलींपैकी एकही मुलगी आईला सांभाळायला तयार नव्हती. त्या आईने नऊ महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, संसार उभा करून दिला. त्या आईला सांभाळायला आता कोणी तयार नव्हतं. लाजकाज खातर कसं तरी आठ बहिणी एक एक महिना आईला सांभाळू असं ठरवलं. आईच्या वाटण्या करून घेतल्या. आईला सांभाळायला पाळ्या लागल्या. त्यातही तिचे खूप हाल होऊ लागले. कालांतराने आजीला ऐकायला व दिसायला थोडे कमी झाले. मग आई हा आपल्यासाठी जाच वाटू लागली. जावयांनी सुद्धा तोंड दाबून मारायचं, जेवायला द्यायचं नाही, घराच्या बाहेर काढायचं असे हाल केले. या सर्व गोष्टी आजी सांगत असत. मग वरवर आईला सांभाळायला कोणीच तयार होईना. मग मोठ्या मुलीने आईला कोणी सांभाळायला तयार नाही म्हणून एका मंदिरामध्ये नेऊन सोडलं. ही किती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आईच्या आणि मुलीच्या नात्याला काळीमा फासणारीच घटना म्हणावी लागेल. मग काही कालांतराने आजीला प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या वृद्धाश्रमात दाखल करण्यात आले. दोन तीन वर्षे मी आणि अनुने आजीचा सांभाळ अगदी नातवासारखा केला. आजीला दिसत नव्हतं, ऐकायला येत नव्हतं, पण अनाथाश्रमातील लोकांनी त्यातल्या त्यात अनुने फक्त हात लावला की त्या आम्हाला ओळखायच्या आणि त्यांच्यासोबत त्या बोलत बसायच्या. काल दुर्दैवाने आजीने शेवटचा श्वास घेतला. आजी गेल्या हे कळाल्यावर त्यांच्या आठही मुलींना, जावयाला, सख्या भावाला निरोप कळवले. त्यांच्या नातवालाही कळवले. त्यांचे दोन नातू तर पोलीसमध्ये आहेत. एका ना एका नातवाने तर ज्यानं सोडलं त्यालाच सांगा, माझं काय संबंध असं म्हणून मला शिव्या हासडल्या. सर्व मुली आश्रमावर आल्या.
मला वाटलं, मला म्हणजे जी जिने ही स्टोरी शेअर केली होती ती व्यक्ती, मला वाटलं आपुलकीने आपुलकीने आले असते, आईच्या शेवटच्या विधी करायला आले असते, पण पण फुकटची रडारड सुरू झाली. मी आणि अनुने त्या सर्वांना विचारलं की आता पुढे कसे करायचं, कोण अंत्यविधी करणार, कोण मृतदेह घेऊन जाणार, हे विचारल्यावर एक एक मुलगी तिथून निघायला लागली. कोणीही अंत्यविधीची जबाबदारी घेण्यासाठी तयार होईना. निम्म्या मुली निघून गेल्या, राहिलेल्याही तयार होईनात. जबाबदारी घेणार कोण यावरून एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला तयार झाली नाही. शेवटी जबाबदारी म्हणून, संस्था म्हणून आम्हीच अंत्यसंस्कार करायचा निर्णय घेतला आणि मुलींच्या डोळ्यादेखत आम्ही आजीची मयत घेऊन सोलापूरला निघालो. रीतसर सर्व गोष्टी करून त्यांचा अंत्यसंस्कार मोदी स्मशानभूमीत पार पाडला. पण एकही मुलगी, जावई, सक्का भाऊ, नातू कोणीही आमच्यासोबत आले नाहीत. आठ मुली, जावई, नातू, सक्का भाऊ असूनसुद्धा आजीचा शेवट असा व्हावा ही गोष्ट दुर्दैवाची आहे. आजीचा सांभाळ केल्याने आजीसोबत एक चांगलं नातं तयार झालं होतं, लळा लागला होता. मला तर शेवटी रडू आवरलं नाही आणि ढसाढसा डोळ्यातून पाणी यायला लागलं. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ही स्टोरी एका वृद्धाश्रममध्ये काम करणाऱ्या मुलीने शेअर केली होती, ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडली आहे. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटते वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.